दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सरकारी कर्मचारी तसंच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गुरुवारी सहा मार्च रोजी सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन करून धरणे सत्याग्रह करण्यात आला. कार्यालयातील कामकाजावर दोन तास बहिष्कार टाकून सोलापुरातील पूनम गेटवर कर्मचारी एकवटले. आपल्या विविध मागण्यांसाठी त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
सरकारप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ते मिळाले पाहिजेत ही मागणी त्यावेळेला आपण पूर्ण करून घेतली आणि म्हणून एवढा मोठा दैदिप्यमान इतिहासाची गरज आहे. तिथं सहा हजार लोक काम करतायत, मग त्या उरलेल्या चार हजार लोकांच्या कामाचा बोजा कार्यरत असणाऱ्या लोकांच्या दहा वाजता कारण की प्रश्नावरची माहिती करत असतो. हे सगळं आम्ही करतोय, पण हे करत असताना ते सरकार या राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीनं आणलं. हा आपला केवळ अभिमान नाही.
दुपारी बारा ते दोन दरम्यान सत्याग्रह झाला. यास कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचं विस्तृत परिपत्रक तात्काळ जाहीर करावं, खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा, पीएफआरडीए कायदा रद्द करावा, फंड मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी, तसंच ईपीएस पंच्याण्णव नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित कराव्यात, सार्वजनिक उद्योगाचं खासगीकरण रद्द करावं आदी मागण्यांसाठी यावेळी हे आंदोलन करण्यात आलं.
राज्य सरकारी कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी यांनी पुकारलेल्या संपात जिल्हा महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमधील एकोणीस प्रवर्ग संघटना, नर्सेस, ग्रामसेवक, लिपिक या इतर विविध मागण्यासाठी जुनी पेन्शनचा सुधारित जी आर निघाला पाहिजे आणि वेतन त्रुटी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे खुल्लर समितीचा अहवाल आला पाहिजे व मागासवर्गीय पद पदोन्नती झाली पाहिजे. या मागण्यासाठी व इतर मागण्यासाठी आज दोन तासाचं धरणे आंदोलन करत आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय येथे ज्या श्री साई डायग्नोस्टिकला जो टेंडर दिला होता दोन हजार बावीस आणि चोवीस या दरम्यान, या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या शाही लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिलं काढणं, एकाच तीस हजार पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात. त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सह्या नाहीत.
संबंधित प्रोफेसरांचे कुठे सह्या नाहीत. ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सह्या नाहीत. Doctor Paresh, doctor Sheetal, doctor Vishnu, doctor परे स्वाती अशाच पद्धतीचे नावे लिहिलेले आहेत. यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही दोन हजार चोवीस मध्ये माननीय अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी पंधरा दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होता. पण त्याकडे दुर्लक्ष करून आज सहा महिने झाले कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही माननीय संचालक व माननीय सचिव, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री व माननीय महात्मा फुले जीवनदायी योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावाला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल असे सांगितल्यानंतर आम्ही वीस तारखेचा जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे. श्री साई लॅब जो डायग्नोस्टिकचे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगनमताने झालेले आहेत. जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल, एचबीसी असेल, सीबीसी असेल, हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे. इकडे पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढे घेतलं आणि इकडे दर तीन महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लूटमार केलेली आहे. अशी डबल लूटमार ही शासनाची सोलापुरात झालेली आहे. तर याबाबत संत रोहिदास सामाजिक संघटनेने इशारा दिलेला आहे की तात्काळ याची चौकशी करा आणि संचालक पत्रानुसार आम्ही हे आंदोलन मागे घेतलंय आणि येत्या सात दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे तीस हजार पानाचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा मी आपल्या या पत्रकार परिषदेद्वारे माध्यमातून आम्ही दिलेला आहे.
मी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष राजीव साळुंके. राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटना व निम सरकारी कर्मचारी समन्वय समितीच्या मार्फत आज दोन तासाचे धरणे आंदोलन कर सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या सतरा विविध मागण्यांसाठी करण्यात आलं होतं. ते चालू आहे. संपूर्ण राज्यभर हे आंदोलन आज चालू आहे. यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे मागील सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य शासनानं सुधारित पेन्शन निवृत्ती वेतन योजना लागू केली, परंतु आणि त्याचा विकल्प देण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च ही दिली होती, परंतु अद्यापर्यंत शासनाने त्याबाबतचा शासन निर्णय सविस्तररित्या निर्गमित केलेला नाही आहे. त्यामुळे शा कर्मचाऱ्यांना विकल्प कुठल्या धर्तीवर द्यायचा हा मोठा प्रश्न पडलेला आहे आणि नंतर हा विकल्प हा एकदा दिल्यानंतर अंतिम ठेवलेला आहे. या द्विधा मनस्थितीमध्ये असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी जर आजच्या दो दोन तासाच्या धरणे आंदोलनानंतर जर तात्काळ शासन निर्णय निर्गमित केला नाही तर नाविलाजास्तव कर्मचाऱ्यांना बेमुदत संपाचा हत्यार उपसावा लागणार आहे. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांची जी रिक्त पदे आहेत, मोठ्या प्रमाणात साठ ते चाळीस ते साठ टक्के रिक्त पदे आहेत, ती रिक्त पदे लवकरात लवकर पूर्ण भर भरावीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करावं. तसेच आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करून तो कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा. या विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटनांचे कर्मचारी, सदस्य, अध्यक्ष, सरचिटणीस हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहेत.
याप्रसंगी सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक अशोक इंदापुरे, अध्यक्ष शंतनू गायकवाड यांच्यासह राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे राजीव साळुंके, सरचिटणीस अमृत कोकाटे, दिनेश बनसोडे, जिल्हा परिषदेचे अविनाश गोडसे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.